नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं राजकीय समाचार या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, Lakshman Hake यांचं हे फेसबुक पेज आहे आणि या फेसबुक पेजवरती आज काही बातम्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. मंडळी, आपल्याला सर्वांना माहिती असेल, काही दिवसांपूर्वी Lakshman Hake यांच्यावरती हल्ला करण्यात आलेला होता आणि त्या हल्ल्यात असं सांगण्यात आलं होतं की Lakshman हाकेंनी मद्यप्राशन केलंय म्हणून. परंतु आता Lakshman Hake यांनी स्वतः त्यांच्या फेसबुक प्रोफाईलवर एक स्क्रीनशॉट अपलोड केला जो 2/10/2024 marathi.bhaskar.com म्हणजेच दैनिक भास्कर दिव्य मराठी यांचा असल्याचं यावरनं आपल्या लक्षात येऊ शकतं. त्यामध्ये बातमी अशी आहे की हाकेंनी मद्यप्राशन केलंच नव्हतं, 20 मराठा कार्यकर्त्यांवर गुन्हे. त्यात कात्रज कोंढवा परिसरात मद्यप्राशन करून शिवीगाळ केल्याप्रकरणी वैद्यकीय चाचणी केली असता ओबीसी नेते Lakshman Hake यांनी मद्यप्राशन केलं नसल्याचं प्राथमिक अहवालात निष्पन्न झालं आहे आणि ही माहिती पोलीस उपायुक्त आर राजा यांनी दिली आहे. यानंतर हाके यांच्या तक्रारीनुसार सुधीर मते आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या 20 ते 25 जणांच्या विरोधात कोंढवा परिसरात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान मराठा कार्यकर्त्यांनीही हाकेंच्या विरोधात तक्रार दिली आहे. सोमवारी रात्री 8:45च्या सुमारास कात्रज कोंढवा रस्त्यावरील स्टेट बँकेसमोर ही घटना घडली होती. हाके यांच्या तक्रारीबद्दल पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संभाजी राजेंच्याबद्दल चुकीचं वक्तव्य केल्याच्या रागातून तू राजेंबद्दल काय बोलतोस, तुला बघून घेऊ, कुठे गेले तुझे ओबीसीवाले, असं म्हणत हाके यांना शिवीगाळ केली. तसेच त्यानंतर यांच्यापैकी काही जणांनी हाके यांचे दोन हात व मान पकडून त्यांना रस्त्याने जाण्यापासून रोखले, त्यांच्यासोबत झटापट केली आणि त्यात त्यांचा खांदा हा दुखावलेला आहे. त्यामुळे सुधीर मते व त्यांच्यासोबत असणाऱ्या मराठा आंदोलन समर्थकांवर 20 ते 25 कार्यकर्त्यांवर कलम 189 कंसात 2, 191 कंसात 2, 190, 127 कंसात 1, 115 कंसात 2, 352, 351 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान हाके यांनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर तोफ डागलेली आहे. महाराष्ट्रातील ओबीसींचं आरक्षण संपवण्याचा उद्योग मुख्यमंत्री करत असल्याचा आरोप त्यांनी यावेळेस केला आहे. चंद्रपूर येथे सभा आहे. मंगळवारी नागपूर येथे सभा असताना पत्रकारांशी ते बोलत होते. ते म्हणाले की मराठा समाजाला आरक्षण देताना मुख्यमंत्र्यांनी ओबीसींचा देखील आवाज ऐकून घेतला पाहिजे. जे काही शक्य आहे ते मुख्यमंत्र्यांनी केलं पाहिजे. कायद्याच्या बाहेर जाऊन शासनादेश काढला जाणार असेल तर आम्ही त्याला न्यायालयात आव्हान देऊ, असं देखील ते म्हणाल्यात. आणि मला गोळ्या जरी घातल्या तरी लढा थांबणार नाही, असं हाके म्हणाल्यात. आम्ही झुंडशाहीच्या जोरावर कुणालाही आव्हान देत नाही, असं नागपूर येथे हाके यांनी सांगितलं. ते म्हणाले की सोमवारी मला मारहाण करणाऱ्या यांचा CDR तपासावा. मी कधीही महामानवांच्या समोर शिवीगाळ केलेली नाही आहे. जरांगेंप्रमाणे कायदा हाती घेतलेला नाही आहे. महाराष्ट्रातील OBC शांत आहे याचा अर्थ तुम्ही काहीही करावं असं होत नाही. सोमवारच्या राड्यामध्ये संभाजीराजे छत्रपती आहेत, पण मला गोळ्या घातल्या तरी माझा लढा थांबणार नाही असं ते यावेळेस म्हटलेलं आहे. तर मंडळी, Lakshman Hake यांनी मद्यप्राशन केलं नाही अशी देखील बातमी सकाळकडनं प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि या संपूर्ण प्रकारावर आता Lakshman Hake यांच्यामार्फत हा वृत्तपत्रीय पडदा पडलाय असं म्हणायला हरकत नाही. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून अवश्य व्यक्त व्हा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.